नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी शुल्क विभाग भरती दोन हजार पंचवीस यामधील जो आज झालेला पेपर आहे, आज झालेल्या पेपरमधील संपूर्ण स्पष्टीकरणासह प्रश्नोत्तरे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पहिला प्रश्न बघा या ठिकाणी आजचा काय आहे, ब्रॉडबँड म्हणजेच काय, वेगवान इंटरनेटचे माध्यम रिकामी जागा असू शकते काय आहे, को ऑप्टिकल ॲक्सेसेबल केबल, येस हे पण आहे, ऑप्टिकल फायबर हे देखील आहे, रेडिओ किंवा ट्विस्टेड पेअर हे देखील आहे. बघा या ठिकाणी म्हणजेच हे सर्व पर्याय या ठिकाणी आपल्याला योग्य दिसतात, त्यामुळे पर्याय क्रमांक टी वरीलपैकी सर्व योग्य आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, सातारा जिल्ह्यात कोयना नदीवर बांधण्यात आलेल्या धरणामुळे निर्माण झालेल्या जलाशयाचे नाव काय आहे? बघा हे जे जलाशय आहे त्या जलाशयाचं नाव काय? शिवाजी सागर, तानाजी सागर, मोडक सागर आणि यशवंत सागर. तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक ए शिवाजी सागर हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, सातारा जिल्ह्यात कोयना नदीवर जे धरण बांधण्यात आलं आणि त्या धरणामुळे निर्माण झालेलं जे जलाशय आहे त्याचं नाव शिवाजी सागर आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, काळविटासाठी प्रसिद्ध असलेले देऊळगाव रेहकुरी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? बघा या ठिकाणी कावीळगाव कावळ्यांसाठी म्हणजे कावीळ काळविटांसाठी प्रसिद्ध असलेले जे गाव आहे हे कुठं आहे? ओके, रेहकुरी हे अभयारण्य. बघा काळविटांसाठी प्रसिद्ध असलेले देऊळगाव रेहकुरी अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर हे आहे अहिल्यानगर या ठिकाणी. ओके, अहिल्यानगर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हे स्थित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, त्रिस्तरीय पंचायत राज पद्धतीत सर्वोच्च पातळीवर कार्य करणारी संस्था कोणती आहे? बघा त्रिस्तरीय पंचायत राज पद्धतीमध्ये सर्वोच्च स्तरावर पातळीवरती काम करणारी जी संस्था आहे तिला काय म्हणतात? तर तिला जिल्हा परिषद म्हणतात. ओके, जिल्हा परिषद पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, जिल्हा परिषद. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणास महानगरातील प्रथम नागरिक म्हणून संबोधले जाते? बघा महानगरातील प्रथम नागरिक म्हणून कोणास संबोधले जाते? महापौर, महापालिका आयुक्त, विभागीय आयुक्त की जिल्हाधिकारी? तर विद्यार्थी मित्रो या प्रश्नाचं उत्तर आहे महापौर. पर्याय क्रमांक ए महापौर हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, महापौर जे आहे याला काय तर महानगरातील प्रथम नागरिक म्हणून संबोधल्या जात असतं. यानंतर पुढचा प्रश्न पहा, रिकामी जागा हा ग्रामीण मुलकी प्रशासन व्यवस्थेतील ग्रामस्तरावरील महत्त्वाचा घटक आहे. बघा ग्रामीण मुलकी प्रशासनातील महत्त्वाचा घटक तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील की सरपंच? तर पर्याय क्रमांक ए तलाठी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, तलाठी. आता जे तलाठी पद होतं, तलाठी पदाचं नामकरण देखील झालेलं आहे, ते आहे ग्राम महसूल अधिकारी. ओके, ग्राम महसूल अधिकारी म्हणून त्यांचं काय नामकरण देखील झालेलं आहे. ओके, नाव बदलण्यात आलेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, पेन्सिलिनचा शोध कुणी लावला? पेन्सिलिन जे आहे याचा शोध कुणी लावला? Edward Jenner, Alexander Fleming, Robert Koch की रोनाल्ड रॉस? तर पेन्सिलिनचा शोध हा अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावला आहे. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, संगणकाच्या प्रोसेसरचा वेग हा कशाद्वारे मोजला जातो? बघा, संगणकाचा जे प्रोसेसर आहे त्याचा वेग हा कशाच्या माध्यमाने मोजला जातो? B P S, M I P S, B D O की हर्ट्स? तर विद्यार्थी मित्रो, संगणकाचा जो प्रोसेसर आहे त्याचा वेग हा एम I P एसच्या माध्यमातून मोजला जातो. ओके, एम I P एसद्वारे मोजला जातो. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. त्यानंतर भारतातील सर्वाधिक सागरी किनारा लाभलेले घटक राज्य कोणते आहे? तर सर्वाधिक सागरी किनारा लाभलेले घटक राज्य हा प्रश्न विद्यार्थी मित्रो I am P question आहे, हा वारंवार परीक्षेमध्ये रिपीट होत असतो. ओके, बघा पहा या ठिकाणी केरळ, तामिळनाडू, गुजरात. तर कोणता विद्यार्थी मित्रो? गुजरात जे आहे हे सर्वाधिक जे काय म्हणू आपण समुद्र किनारा लाभलेलं घटक राज्य या ठिकाणी आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, कन्याकुमारी हे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या राज्यात आहे? कन्याकुमारी कोणत्या राज्यामध्ये येतं? केरळ, आंध्र प्रदेश, तामिळनाडू की कर्नाटक? तर विद्यार्थी मित्रो हे आहे तामिळनाडू. या ठिकाणी पर्याय क्रमांक सी तामिळनाडू आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि या प्रश्नांची पी डी एफ मिळवण्याकरता आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, सर्वांनी टेलिग्राम चॅनल त्या ठिकाणी जाऊन जॉईन करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय घटनेतील कोणते कलम समान नागरिक कायद्याशी संबंधित आहे? ओके, समान नागरिक कायद्यासंबंधित कलम आपल्याला ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रो, समान नागरिक कायद्यासंदर्भात कलम म्हटलं तर कलम चौवेचाळीस. ओके, समान नागरिक कायदा पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर भारताचे राष्ट्रपती आपला राजीनामा हा कोणाकडे सुपूर्द करतात? पंतप्रधान, उपराष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष की राज्यपाल? तर भारताचे जे राष्ट्रपती आहेत आपला राजीनामा हा उपराष्ट्रकडे उपराष्ट्रपती यांच्याकडे सुपूर्द करत असतात. पर्याय क्रमांक बी उपराष्ट्रपती हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर सन अठराशे पंच्याऐंशीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन रिकामी जागा येथे उमेशचंद्र बॅनर्जी यांच्या अध्यक्षतेखाली भरले होते. पहिलं अधिवेशन कुठं भरलं होतं विद्यार्थी मित्र? मुंबई, चेन्नई, पुणे का कोलकाता? तर अठराशे पंच्याऐंशी जे पहिलं अधिवेशन होतं हे मुंबई या ठिकाणी भरलं होतं. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे मुंबई. यानंतर पुढचा प्रश्न बघा, संगणकातील अशुद्धतेला काय म्हणतात? संगणकाची जी अशुद्धता असते त्याला काय म्हणतात? बग, व्हायरस, करप्ट फाईल की यापैकी नाही? तर संब संगणकाची जी अशुद्धता असते त्याला काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्र त्याला बग असं म्हणतात. संगणकाची अशुद्धता म्हणजेच काय? बग होय. ओके, पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. संगणकाची अशुद्धता कशाला म्हणतात? तर बगला संगणकाची अशुद्धता म्हटल्या जाते. महात्मा गांधी आणि आयर्विन यांच्यात कोणत्या वर्षी करार झाला? महात्मा गांधीजी आणि आयर्विन यांच्यामध्ये करार झाला होता. कधी झाला होता विद्यार्थी मित्र हा करार? तर बघा, गांधी आयर्विन करार जो आहे हा एकोणीसशे एकतीसचा आहे. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे एकोणीसशे एकतीस.
यानंतर पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय आहे? अठराशे सत्तावन्नच्या उठाव जो आहे याची सुरुवात कुठून झाली? अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कुठून झाली? कानपूर, बराकपूर, मेरठ की मिरत? तर अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात जी आहे ही कुठून झाली होती? तर ही झाली होती बराकपूरच्या छावणीतून. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणते जलविद्युत केंद्र रायगड जिल्ह्यात आहे? बघा, कोणतं जलविद्युत केंद्र आहे जे रायगड जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर वैतरणा, कोयना, भिरा की राधानगरी? तर बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी जलविद्युत केंद्र रायगड जिल्ह्यातील जलविद्युत केंद्र म्हटलं तर कोणतं आहे ते? तर ते आहे भिरा. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. भिरा हे काय रायगड जिल्ह्यात स्थित जलविद्युत केंद्र आहे. पुढील प्रश्न बघा या ठिकाणी, संगणकाच्या परिभाषेत M B P, okay, M बीचे पूर्ण रूप काय? एम बीचा जो पूर्ण फॉर्म आहे, फुल फॉर्म हा आपल्याला विचारलेला आहे. ओके, एम बी म्हणजे काय? तर संगणकाच्या परिभाषेमध्ये एम बी जो आहे, एम बीचा अर्थ काय होतो? मेगाबाईट, मायक्रोबाईट काय असणार आहे? तर एम बी म्हणजे मेगाबाईट. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, मेगाबाईट. यानंतर पुढचा प्रश्न बघा, संगणकाच्या परिभाषेत एम I P एसचे पूर्ण रूप काय? एम I P एसचे पूर्ण रूप काय आहे? ओके, तर बघा याचं पु फुल फॉर्म काय आहे एम I P एसचा? तर mega instruction per second. Okay, मे मेगा इन्स्ट्रक्शन पर सेकंद. तर बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, मेगा इन्स्ट्रक्शन पर सेकंद हा याचा फुल फॉर्म आहे एम I P एसचा. ओके, संगणकाच्या भाषेमध्ये जे एम I P S आहे, मेगा इन्स्ट्रक्शन पर सेकंद. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रात हळदीचे पीक प्रामुख्याने रिकामी जागा या जिल्ह्यात अधिक प्रमाणात घेतल्या जाते. ओके, कुठे घेतल्या जाते? सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. तर विद्यार्थी मित्रो, सर्वाधिक हळदीचं पीक महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यात घेतलं जाते. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे सांगली. ओके, कोणत्या जिल्ह्यात म्हटलं तर सांगली हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्र बघा, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पी डी एफ मिळवण्याची मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.